त्यांचं नाव आहे सौ अर्चनाताई सोनार. सोनार म्हटलं की आपल्याला सोनं आठवतं, बरोबर ना? तर खरोखरच ते एक सोनच आहे आणि एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे आणि आपल्या या आजच्या कार्यक्रमात ते लाभलेलं आहे. हे खरोखरच आपल्या सगळ्यांसाठी खूप भाग्याची अशी गोष्ट आहे. मी अर्चनाताईंचा थोडक्यात परिचय या ठिकाणी करून देते. अर्चनाताईंचं शिक्षण हे होम सायन्स मधून झालेलं आहे. त्यांनी फॅशन डिझायनिंग केलेलं आहे. त्यानंतर योग शिक्षकाची पदवी देखील त्यांनी घेतलेली आहे. ब्युटिशियन आहे, डिप्लोमा केलेला आहे. तसेच त्यांनी जे विविध जे कोर्सेस आहेत छोटे छोटे ते देखील केलेले आहेत. त्यामध्ये सिरॅमिक आहे, मेहंदी, कुकिंग, कुकरी, बेकरी, संगीत, आर्टिफिशियल ज्वेलरी असे एक ना अनेक प्रकारचे त्यांनी कोर्सेस केलेले आहेत. त्यानंतर त्यांचा व्यवसाय हा त्या गृहिणी आहेत, पण निस्वार्थ अशी समाजसेवा म्हणून त्या योगाचे क्लास घेतात, ते देखील निशुल्क असे योगाचे क्लास घेतात. त्यानंतर त्यांचे भजनी मंडळ देखील आहे. त्या विविध मंदिरांमध्ये जाऊन भजन देखील सादर करतात. खूप मोठं असं त्यांचं भजनी मंडळ आहे. त्यामध्ये एक ज्ञानाई भजनी मंडळ आहे. त्यानंतर त्या सामाजिक कार्यकर्ता देखील आहे. प्रत्येक वर्षी त्यांनी स्वच्छता अभियानमध्ये सहभाग घेतलेला आहे. दरवर्षी 15 ऑगस्ट, 26 जानेवारी ह्या सगळ्यांसोबत त्या साजरा करतात. त्यानंतर दरवर्षीप्रमाणे शिवजयंती, श्री नरहरी महाराज जयंती, सावित्रीबाई फुले जयंती अशा ह्या सगळ्या महिलांसमोर त्या साजरे करतात. त्यानंतर हे जे काही पारंपरिक सण आहेत, नागपंचमी असेल, वटपौर्णिमा असेल, असे जे काही पारंपरिक सण आहेत ते सगळ्या महिला मंडळासमोर त्या सादर करतात. त्यानंतर त्यांना बक्षिसं देखील भरपूर मिळालेले आहेत. आता त्या सगळ्या बक्षिसांची लिस्ट एवढी मोठी आहे की आता वेळेअभावी मी ती सांगू शकत नाही. त्यांना भरपूर पुरस्कार देखील मिळालेले आहेत आणि असं हे अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे. तर त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं या ठिकाणी महिला मंडळाच्या वतीने आणि सेवा प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचे या ठिकाणी स्वागत करूया. मी अर्चनाताईंना विनंती करते की कृपया त्यांनी या ठिकाणी येऊन दोन शब्द आज नागपंचमीविषयी आणि आमच्या ज्या काही उपस्थित महिला आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांना थोडंसं मार्गदर्शन करावं. धन्यवाद.
जय श्री गजानन, जय श्री स्वामी समर्थ. आज तुम्ही सुरुवात करताना पहिल्यांदा सांगते की तुम्ही खूप सुंदर आणि खूप छान दिसता आहात, कारण आज नागपंचमीचा सण आहे, हो की नाही? पण कोणाला माहिती आहे का आपण नागपंचमी का साजरी करतो? पारंपरिक सण आहे, सगळ्यांना माहिती आहे, पण नागपंचमीची सुद्धा काहीतरी कथा आहे ना, की आपण आता आपण बघितलं तर पुरातन काळामध्ये बऱ्याच कथा सांगितलेल्या आहेत, पण माझी आई किंवा माझी आजी मला जी सांगायची ना की नागपंचमी आपण का साजरी करतो, त्याची तुमचे जास्त वेळ काही घेणार नाही, कारण 2 मिनिटात मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला माहिती असेल तर बघा, पण नसेल तर मी सांगते. एक सावकार होता. त्या सावकाराला 7 मुलं होती आणि त्याच्या 7 बहुराणी म्हणजे पत्नी होत्या त्यांच्या 7 मुलांच्या, आणि ते सगळे सुखाने व्यवस्थित संसार वगैरे करत होते. पण जो सातवी जी सून होती त्यांनी, त्यांची लहान सून, तिला आई वडील भाऊ बहीण कोणीही नव्हतं, एकदम साधी सिंपल अशी होती. मग तिला कसं गरीब एकटी असल्यामुळे हे थोडंसं बोलणं टोचून बोलणं घरामध्ये थोडंफार असतं ना, असं असायचं. पण ती बिचारी सहन करायची थोडंफार. मग काय होतं की दिवशी त्यांना लिंपण करायचं असतं घराचं. आपण जसं दिवाळी आली की आपण कसं सारवतो वगैरे किंवा अंगण स्वच्छ करतो, तसं त्याला सारवायचं होतं. म्हणून ती सगळे साथी सुना म्हणतात की चला आपण जाऊन पिवळी माती घेऊन या आणि आपण सगळं सारवून काढूया आपलं घर, म्हणजे एकदम सुंदर आणि स्वच्छ होऊन जाईल. मग ते साती जावा निघतात आणायला, रानामध्ये जातात. मग तिथं माती खंदायला जातात, तिथं मोठा नाग निघतो आणि मग ती मोठी सून जी असते ती त्याला मारायला धावते की तो आपल्याला चावेल म्हणून. पण ती काय म्हणते की नको मारूस, त्याला मारू नकोस, तो त्याने तुला काही केलंस का? ती त्याला मारू देत नाही. पण ह्या बाकी जण त्याला मारायला धावतात ह्या सुना, पण ती त्यांना मारू देत नाही. ती म्हणते की नाही, हा माझा बंधू आहे, याला मारू नका तुम्ही, म्हणून त्याला बाजूला घेऊन जाते आणि त्याला म्हणते तू इथे थांब. मग तो तिथे एका साईडला बसून राहतो आणि मग ह्या सगळ्या माती वगैरे घेतात आणि जायला निघतात. मग तिला असं वाटतं की आपण त्याला 2 मिनिटं भेटून यावं, म्हणून ती पुन्हा त्याच्याजवळ जाते आणि म्हणते की अरे मी तुला नाही का खायला काहीतरी घेऊन येते, मी तुला दूध आणते बरं का, तू जाऊ नकोस इथनं, असं म्हणून ती घरी निघून जाते. घरी गेल्यानंतर आपल्या कामामध्ये व्यस्त होऊन जाते आणि ती विसरून जाते की आपण त्या नागाला सांगितलं होतं की तुला मी दूध आणून देणार आहे, आणि ती विसरून जाते. असे 2 दिवस जातात. मग तिसऱ्या दिवशी अचानक आठवण येते की आपण सांगितलं होतं नागाला की मी तुझ्याकडे येते म्हणून, आणि आपण त्याला बंधू म्हटलं होतं, असू देत, आता मी त्याला पटकन जाते आणि देऊन येते बरं का दूध. मग ही जाते जाते तो तिथे बसलेलाच असतो वाट बघत तिची. आणि मग तो तिला सांगतो की ती लगेच दुधाचा कटोरा जो असते त्याच्या समोर ठेवते की म्हणे चुकलं माझं, क्षमा कर मला, मी विसरून गेले, तुला मी सांगितलं होतं की मी तुला दूध देणार आहे, पण मी विसरून गेली घरी गेल्यावर. तो म्हटला की तू मला बंधू म्हटला म्हणून मी शांत बसलो, नसता मी तुला चावून तुला त्याच ठिकाणी मारून टाकलं असतं, पण तू मला बंधू म्हटलीस ना, भावाची उपमा तू मला दिलीस, तर मी तुला चावणार नाही आणि तुझं रक्षण करेन. मग ती म्हणे की मला कुणीही नाही आहे, असं नाही तसं नाही, तिने आपली व्यथा सांगितली. तो म्हणे मला सगळं माहिती आहे, पण तू याच्या पुढे तू अनाथ नाही आहेस, तुला मी आहे आणि तुला पूर्ण घरदार असेल माझं, असं म्हणून जातो. आणि कारण तो इच्छाधारी नाग असतो.
ज्या वेळेला ती नंतर मग काही बोलून घरी निघून जाते. मग पुन्हा नंतर दिवाळीचा सण येतो, सगळे जावा सगळ्या निघून जातात आपल्या भावांसोबत, माहेरी जातात, रक्षाबंधन भाऊबीजेला वगैरे असं जातात. मग हिला वाटतं की आपल्याला कोणीच नाहीये, म्हणून ती अशी बसते एका ठिकाणी आणि मनामध्ये विचार करत असते की आज जर तो नाग माझा भाऊ असता खरोखर तर मी पण माझं पण काहीतरी घर असतं. ती मनामध्ये विचार करते की तेवढ्यात तो इच्छाधारी नाग एका व्यक्तीचं रूप तयार घेतो, म्हणजे माणसाचं रूप निर्माण करतो आणि तो तिथे जातो, तिच्या सासरी म्हणजे जातं आणि मग त्यांना सांगतो की ही माझी बहीण आहे. मग ते सासरे असतात तिचे, ते म्हणतात की आम्ही कसं काय तुझ्यासोबत पाठवणार तिला माहेरी? तो म्हणतो की नाही, ही खूप म्हणजे दूरची बहीण आहे.